विद्यार्थी जीवनातील महत्त्वाचा टप्पा म्हणून पाहिल्या जाणाऱ्या इयत्ता 10वी तसेच 12वीच्या नुकत्याच झालेल्या परीक्षेत अनेक विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश संपादित केलं, ज्यात श्रीरामपूर तालुक्यातील गोंधवणी परिसरातील विद्यार्थ्यांचा देखील समावेश असल्याने या विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीस प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने जेतवन बुद्ध विहार व जेतवन बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पूजनीय भदंत भिक्खू काश्यप व भैरवनाथ ग्रामपंचायत सदस्या कांता शेळके यांच्या हस्ते गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 80% गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र, तर 70% आतील गुण मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांना मेडल व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी आपल्या पाल्यांचा सन्मान होताना पाहून अनेक पालकांचे डोळे देखील भरून आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी गायकवाड सर, गायकवाड मॅडम व पंडित सर यांनी विहारासाठी अनेक पुस्तके भेट म्हणून दिली. सदरच्या कार्यक्रमास the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे मस्के गुरुजी आणि जेतवन बहुउद्देशीय संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमोल शेळके यांनी केले, तर बापूराव शेळके यांनी आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता केली.
यश संपादन केलेलं आहे. तर मी तिला विनंती करतो की तुम्ही स्टेजवर येऊन आपला यथोचित असा. तर बघा, या ठिकाणी कार्यक्रम उत्तम अशा गुणांनी या ठिकाणी पास झालेला आहे. तर त्याच्या जेतवन बौद्ध संस्थेच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. यानंतर 12वीच्या विद्यार्थ्यांना यानंतर सायली प्रमोद शेळके, सायली प्रमोद शेळके, तिच्या समवेत तिच्या वडील यांना सुंदर असं यश या ठिकाणी संपादन केलेलं आहे. तर मी आदरणीय गणेश सखाराम आव्हाड यांना
ती दिसत नाही ना, ती दिसत नाहीये.
न देता एक तुम्हाला सुंदर असं
10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये जे गुणवंत विद्यार्थी आहेत, सर्वच घटकातील गुणवंत विद्यार्थ्यांचा आपण जेतवन बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं या ठिकाणी जो गुणगौरव सोहळा आयोजित केलेला होता त्याला सर्वच घटकांमधून खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे ज्या ट्रॉफी, मेडल्स आणि प्रमाणपत्र यासाठी आपल्या भैरवनाथ नगर ग्रामपंचायतच्या सदस्या, सन्माननीय सदस्या आदरणीय कांता सुभाष शेळके, त्याचप्रमाणे समाजसेवक सुभाषराव केशव शेळके यांनी आपल्या स्वनिधीतून तो संपूर्ण खर्च दिलेला आहे.
च्या बुद्धविहारामध्ये सर्व गुणसंपन्न विद्यार्थ्यांचा आम्ही गुणगौरव सोहळा आयोजित केला होता आणि त्यानिमित्त त्यांना आम्ही छोटंसं बक्षीस दिलं. त्यामध्ये एक ट्रॉफी, एक झाड आणि प्रशस्तीपत्रक अशाप्रमाणे आम्ही त्यांना वाटप केलं. आणि त्या कामी आम्हाला आमचे स्थानिक ग्रामपंचायत सदस्या सौ कांता सुभाष शेळके यांनी मोलाची मदत केली. तसेच आज या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व जाती धर्मातल्या लोकांना जे विद्यार्थी 10वी आणि 12वीमध्ये चांगल्या मार्कांनी पास झाले होते त्यांचा आम्ही त्यांच्या योग्यतेप्रमाणे यथोचित सत्कार केला.
पूजनीय भंते कश्यप कोपरगावचे भंतेजी हे या कार्यक्रमास उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आमच्या जेतवन बौद्ध विहार संपन्न झालेला आहे.
प्रतिनिधी स्वप्नील सोनार, SNEWS Marathi, Shrirampur, Ahmednagar.